कोयते तलवारीचा धाक दाखवून दरोडा, पोलिसांपुढे मोठे आव्हान. सुधागड तालुक्यातील गोंदाव हातोंड गावात रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्यात आला. 5 ते 6 जण कोयते तलवारी घेऊन या गावामध्ये शिरले आणि गोदाव गावात पहिला दरोडा टाकण्यात आला. यामध्ये घरातील रोकड रक्कम कपाट फोडून घेऊन गेले. दुसरा दरोडा हा तोंड या गावामध्ये वाघमारे यांच्या घरावर पडला. त्यांचे सोन्याचे ऐवज रोख रक्कम घेऊन तेथून ते पसार झाले. तिसरा दरोडा चव्हाण यांच्या घरामध्ये ते एकटे असताना दरवाजा तोडून आत शिरले. चव्हाण यांना पकडून त्यांच्या घरातील रोख रक्कम ते घेऊन पसार झाले. संपूर्ण भागामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रायगड जिल्हा अधीक्षक आंचल दलाल यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी चालू केली आहे. संपूर्ण घटनास्थळी भेट देऊन लवकरात लवकर आरोपी कसे पकडले जातील यासाठी पोलीस प्रशासनाचा प्रयत्न चालू आहे व मोठ्या प्रमाणात चौकशी चालू आहे. पोलिसांपुढे हे एक मोठे आव्हान आहे. या दरोडेखोरांनी मोठे आव्हान पोलिसांपुढे ठेवले आहे. लवकरात लवकर त्यांना पकडण्यात यश येईल अशी आशा गावकरी व्यक्त करत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आजोबा, रात्री काय घटना घडली?
आले ते इथे दार फोडला आणि आले आणि मला कोयता दाखवला. कोयता दाखवल्यानंतर माझी मान आवडली, तोंडावर हात टाकला, तिथं मला बसला केला एक जणांनी आणि हे तिघाही रापाराप केली. माझा 8,000 रुपये गेले, एक मोबाईल फोडला, घडीला असेल तर घेतला आणि एक बॅटरी नेली.
कसं आहे उद्या
किती जण होते? किती जण होते बाबा?
चौघे जण होते.
अजून काय काय नेलं ते?
अजून माझे मी बोलले तेवढंच माझं नेलं.
मग सामानाची फक्त नासाधूस करून ठेवली.
हा, सामान सगळंच नाश करून ठेवलं.
घरात कोण कोण होतं त्यावेळी?
मी एकटाच होतो.
तुमचे मंडळी वगैरे कोण, पोरं बाळं वगैरे?
ती तिकडे मुलाकडे मुलाकडे गेली सर.
सर्व तिकडे गेले होते.
हां, मी पण गेलो होतो. मी काल आलो घरी.
काल जो अवचित प्रकार घडला बाबांच्या बरोबर, त्यावेळी तुम्ही कुठे होतात?
मी तिकडे होतो, पनवेलला असतो. आणि अचानक आमचा काल वाडा पडला मुलं मी बाबांना म्हटलं की तुम्ही गावी जा आणि गावी आले तर बघितलं तर बाबा नादुरुस्त झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मग रात्री असं पहाटे 3:30-4च्या टायमामध्ये बाबांच्यावरती हे असं संकट आले.
म्हणजे हे पहिल्यांदाच गावावर ह्या आलं असं?
पहिल्यांदाच झालंय.
3 गावातली घरं फोडली असं पण समजलं.
हो हो, 3 गावामध्ये झाले. माटलमध्ये झालं, आपल्या गोंदावमध्ये, हातोंडमध्ये, बोदवड्यामध्ये असं झालं. आणि उद्या ते एकटेच घरात आता उद्या काय त्यांना झालं, आम्ही तिकडे असतो, मग त्यांचं मग हे नको व्हायला हो.
घरातलं नासाधूस करून ते
हा, नासाधूस केला, इकडे सगळं कपाट वगैरे तोडलंय.
अजून काही सोन्याच्या वस्तू वगैरे काय गेल्या?
नाही, दागदागिना वगैरे नाही, कॅश गेलेत आणि थोडंसं त्यांना दुखापत झाले.
पोलिसांनी काही चौकशी वगैरे इथे येऊन केली?
हा, येऊन केली चौकशी वगैरे केली.
पंचनामे वगैरे झाले?
हो, झाले, पंचनामा वगैरे झालेला आहे.
आजी, रात्री जो काही प्रकार घडला, काय नेमकं झालं होतं?
ते रात्रीचं आलं बाहेर, आतला कडी होती, आम्ही झोपलो होतो. ती तिथे झोपली, मी तिथे झोपले आणि तो अण्णा इथे झोपला. ते आलं, ते दरवाजा काय कडी कापली का काय केली काय माहीत नाही, शिरलं आतमध्ये.
काय काय नेलं तुमचं?
काय दागिना नेला, दागिना नेला, पैसे नेलं.
काय हत्यारं वगैरे होते का त्यांच्याकडे?
होते.
काय होते?
कोयतं होतं एवढं लांब लांब. सुरं होतं.
कोयतं होत? हो काय? आणि अजून काय काय?
मारहाण केली काय कोणाला?
मारला नाही, त्याने मारला एक फटका, ह्या कोपऱ्यात बसवलं त्याला. आम्हाला नाही मारलं कधी.